आज सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त सर्वांना माझ्या ध्यास वर्दीच्या परिवारातर्फे आपल्याला शुभेच्छा. आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचा भाग. नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 19 फेब्रुवारी आणि आजचे महत्त्वाचे 20 प्रश्न आपण पाहतोय. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया मराठी उपक्रम, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची मदत व्हावी. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 396वी, सर्वांना शुभेच्छा मित्रांनो. ठीक आहे, आज कालचा प्रश्न होता, भारतात राष्ट्रीय महिला दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? याचं उत्तर होतं 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. नीट लक्ष द्यायचं, आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हटलं तर 8 मार्च आणि भारतात राष्ट्रीय म्हटलं तर मित्र हो लक्षात ठेवा 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांची 2026 मध्ये कितवी जयंती साजरी होत आहे? याचं उत्तर आहे 396वी जयंती साजरी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि मराठा साम्राज्याचे महान शासक होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी अत्यंत शौर्य, दूरदृष्टी आणि उत्कृष्ट गनिमी काव्याच्या रणनीतीने स्वराज्य उभे केले. 1674 मध्ये रायगड येथे त्यांचा राज्याभिषेक झाला. स्त्रियांचा सन्मान, धार्मिक सहिष्णुता, लोककल्याणकारी प्रशासन ही त्यांच्या राज्यकारभाराची वैशिष्ट्ये होती. ओके, चालू करूया आपण दुसरा प्रश्न. सतेंद्र सिंग लोहिया कुक समुद्रधुनी ओलांडणारा कितवा आशियाई पॅरा जलतरणपटू ठरला आहे? मित्रांनो, खूप पॉइंट महत्वाचे, ते पहिले ठरलेले आहेत. आशियाई पॅरा जलतरणपटू पहिले ठरलेले आहे. पाहायला गेलं सतेंद्र सिंग लोहिया, रहिवासी भिंड, जिल्हा मध्य प्रदेश, दिनांक 12 फेब्रुवारी 26 रोजी झालं. विशेष कामगिरी, आशियातील पहिले पॅरा जलतरणपटू, अंतर 23.6 किलोमीटर, वेळ 9 तास 22 मिनिटं, इंग्लिश चॅनल, कालावधी यशस्वी पार आणि सन्मान त्यांना 2024 मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात आलेलं आहे. तिसरा प्रश्न, आशियाई रायफल पिस्तूल अजिंक्यपद 26 मध्ये भारताचे स्थान कितवे आलेले आहेत? मित्रांनो, आशियामध्ये पाहायला गेलं भारत सध्या पहिल्या क्रमांकावर आहे, लक्षात असू दे. कितव्या? पहिल्या. का पहिल्या? तर भारताचे एकूण पदसंख्या 94 झाले आहेत आणि त्यात 51 गोल्ड आहेत, ठीक आहे, सिल्वर 23 आहेत आणि ब्रॉन्झ 20 आहेत, लक्षात असू दे. एकूण 94 पदके आणि भारत आशियाई रायफल पिस्तूलमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 51 आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन केले आहे? तर पाहायला गेलं नवी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी 51 आयुष्य आरोग्य मंदिराचे उद्घाटन केलेले आहे. कोण आहेत? नवी दिल्लीचे मुख्यमंत्री.
ठीक आहे, आपण पाहूया. दिल्लीच्या मुख्यमंत्री सगळ्यांना माहिती आहे रेखा गुप्ता यांनी 51 नवीन आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन केले, ज्यामुळे 8 महिन्यात शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्राची संख्या 370 झाली. या मंदिराचे मोफत औषध, निदान आणि कर्करोग तपासणीची सुविधा उपलब्ध आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, या अनुषंगाने हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे कारण की 51 आयुष्यमान म्हणजे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांना आयुष्यमान आरोग्य मंत्री म्हणतात आणि ते नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, आपण पाहतोय पाचवा प्रश्न. ठीक आहे, पाचवा प्रश्न पाहतोय आपण मित्र हो, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर काय आपल्याला पाहायचं आहे. पहिला प्रश्न बघूया आपण. महिला शांतता आणि सुरक्षा निर्देशांक 25-26 मध्ये काय म्हणतो, 25-26 मध्ये भारताचे स्थान, ठीक आहे, भारताचा क्रमांक किती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो हा प्रश्न ऑलमोस्ट येत असतो, थोडंसं यामध्ये ऑप्शन नंबर 2च उत्तर घेऊ, मात्र याचं उत्तर पाहायला गेलं 121 चुकून झालेलं आहे, त्याचं उत्तर आहे 131 क्रमांक आहे, लक्षात ठेवा. किती, 131 क्रमांक आहे. महिला शांतता आणि सुरक्षा निर्देशांकमध्ये भारत 131व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, इतर काय पाहूया. करप्शन लक्षात ठेवा इंडेक्समध्ये भारत 91 क्रमांक, ग्लोबल फायर पॉवर मध्ये भारत चौथा, आशियाई मॅन्युफॅक्चरिंग मध्ये भारत सहावा, गुड कंट्री इंडेक्स मध्ये भारत 16वा, लक्षात ठेवा. ठीक आहे, पाचवा पॉईंट आशियाई पॉवर इंडेक्स मध्ये भारत तिसरा, सहावा हेनली पासपोर्ट मध्ये भारत 80वा, ग्लोबल डिजिटल नोमॅड मध्ये भारत 38वा, आठवा पॉईंट ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स मध्ये भारत 38वा आणि नववा वर्क लाईफ बॅलन्स इंडेक्स मध्ये भारत 42वा, दहावा वर्ल्ड कॉम्पिटिटिव्हनेस रँकिंग मध्ये भारत 41वा, 11वा ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट मध्ये भारत 131वा. पुढे अजून पाहू शकतो आपण, लक्षात ठेवा 11 पॉईंट खूप महत्वाचे आहेत. ओके, ठीक आहे, सहावा प्रश्न पाहतोय आपण. मित्रांनो कुठलाही इंडेक्स आला तर आपल्याला प्रत्येक प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे आणि कधी कुठला प्रश्न येईल तो सांगता येत नाही. ठीक आहे, सहावा प्रश्न, अलीकडेच ऑपरेशन स्ट्राइप्स अंतर्गत कोणत्या राज्यातील पप्पी कोंडा राष्ट्रीय उद्यानात एक प्रौढ नर वाघाला सोडण्यात आले आहे? तर तो पाहायला गेलं ते राज्य आहे आंध्र प्रदेश, हे राज्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आंध्र प्रदेशची राजधानी सगळ्यांना माहिती अमरावती. मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल जे अब्दुल नाझीर हे राज्यपाल आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सातवा आपण पाहतोय आता सातवा प्रश्न, 16वी अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? मित्र हो, प्रश्न विचारलाय कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे, तर उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आवृत्ती आहे 16वी राष्ट्रीय सुरक्षा रक्षक एनर्जी सराव, आयोजक आहे नॅशनल सिक्युरिटी गार्ड आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, आणि उद्घाटक होते व्ही श्रीनिवासन आणि ठिकाण होतं NSG गॅरिसन मानेसर, गुरुग्राम, हरियाणा. उद्देश दहशतवाद विरोधी तयारी मजबूत करणे, विविध सुरक्षा दलामध्ये समन्वय वाढवणे आणि ऑपरेशनल कौशल्य अधिक प्रभावी करणे. या अनुषंगाने 16वी अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धा हरियाणामध्ये झालेली आहे. नेक्स्ट आठवा प्रश्न, फेब्रुवारी 26 मध्ये मिया ओमार मोटली कोणत्या देशाचे पंतप्रधान होणार आहेत? ठीक आहे, तर उत्तर पाहायला गेलं तर ते बार्बाडोस देशाचे पंतप्रधान होणार आहेत. अमोर मोटाली, लक्षात ठेवा, मिया अमोर मोटाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न नववा, भारतातील पहिले राज्य ज्याने स्वतंत्र आणि शहरी धोरण मंजूर केले आहे, तर पाहायला गेलं तर ते कुठलं राज्य? केरळ राज्य आहे. 2050 पर्यंत होणाऱ्या सुमारे 80% वेगवान शहरीकरणाचे प्रभावी व्यवस्थापन करणे. वैशिष्ट्य हवामान स्मार्ट शहरे, पर्यावरणपूरक शाश्वत विकास, विकेंद्रित प्रशासन, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक अधिकार, समावेशक विकास, सर्व घटकांचा समान सहभाग व लाभ. केरळ राज्याची राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनराई विजयन आणि राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, लक्षात असू दे. दहावा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? सगळ्यांना माहिती आहे मित्र हो, 19 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाते. 11वा प्रश्न, भारतातील पहिला चेहरा प्रत्यारोपण कार्यक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचा आहे. पहिला चेहरा प्रत्यारोपण जर पाहायला गेलं एम्स दिल्ली यांनी ते सुरू केलेलं आहे. नेक्स्ट 12वा प्रश्न, दुर्मिळ आजारांसाठी भारताने सुरू केलेल्या पहिल्या राष्ट्रीय बायोबँकचे नाव काय आहे? तर उत्तर आहे राष्ट्रीय बायोबँक या नावाने सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, 13वा प्रश्न, नवी दिल्ली येथे आयोजित भारत AI impact summit 26 ची थीम काय आहे? पाहायला गेलं AI सर्वांसाठी, सर्वजण हिताय सर्वजण सुखाय या नावाने करण्यात आलेली आहे. 14वा प्रश्न, पहिला IMACC 2026 international military adventure challenge CUP cup स्पर्धा कोणी आयोजित केली आहे? मित्रांनो, कोणी आयोजित केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. असेही प्रश्न पडू शकतात. आपल्याला कोणताही कुठल्याही प्रकारचा प्रश्न आला आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्याचं उत्तर आहे इंडियन army ने सुरू केलेला आहे. आपण पाहतोय 15वा प्रश्न, भारत बोथन AI परिषद 26 चे आयोजन कुठे करण्यात आले? मित्रांनो, 15वा प्रश्न कुठे करण्यात आले असा आपल्याला प्रश्न सिंपल आणि साधासा विचारलेला आहे. तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये ते आयोजित करण्यात आलेलं आहे. 16वा प्रश्न, भारतातील पहिले राष्ट्रीय गाय सांस्कृतिक संग्रहालय कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले आहे? त्याचं उत्तर आहे मथुरामध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे.
ठीक आहे. 17वा प्रश्न, स्त्री सुरक्षा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर उत्तर आहे केरळ राज्याने ती सुरू केलेली आहे. 18वा प्रश्न, राष्ट्रीय उत्पादकता सप्ताह कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान तो साजरा केला जातो. 19वा प्रश्न, ऑपरेशन प्रहारचा दुसरा टप्पा कोणत्या राज्याने सुरू केला आहे? याचं उत्तर आहे पंजाब राज्याने तो सुरू केला आहे. आणि 20वा प्रश्न, इंदिरा गांधी मेमोरियल ट्युलिप गार्डन नंतर दुसरे ट्युलिप गार्डन कोठे सुरू करण्यात आलेले आहे? प्रश्न विचारलेला आपल्याला, तर उत्तर आहे पालमपूर हिमाचल प्रदेशमध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, जागतिक जन्मजात हृदय दोष दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे 12 फेब्रुवारी, 13 फेब्रुवारी, 14 फेब्रुवारी, 15 फेब्रुवारी. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.